नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने आज आपण एकदम जाळीदार, लुसलुशीत आणि झटपट नाश्त्यासाठी ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. प्रत्येक रेसिपीमध्ये तुमच्यासाठी काहीतरी नवीन, पौष्टिक आणि युनिक करण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असतो. आता वारंवार बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात, आम्हाला सोडा किंवा दही चालत नाही, तर या ढोकळ्यामध्ये अजिबात सोडा किंवा दही वापरलेलं नाही. कसा तयार करायचा इत्यंभूत भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा मेजरिंग कपने 1 कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 200 ग्राम प्रमाणात रोजच्या वापरातला कोणताही जुना तांदूळ घ्यायचा आहे. आता जुना तांदूळ म्हणजे कोणता, बऱ्याच जणांना प्रश्न असतो. ज्याचा भात केल्यानंतर सुटसुटीत मोकळा होतो असा जुना तांदूळ तुम्हाला यामध्ये वापरायचा आहे, म्हणजे ढोकळा छान जाळीदार तयार होतो. ज्या वाटीने 1 वाटी तांदूळ, अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे कच्चे हिरवे मूग घेतलेले आहे. फक्त मुगाची डाळ सुद्धा वापरू शकता, पण सालांसकट घेतल्यामुळे काय होतं माहिती आहे का, यामध्ये खूप जास्त प्रमाणात जीवनसत्व असतं, म्हणून आपण इथे हिरवे सालांसकट मूग घेतलेले आहे. अर्धा कप तुम्ही इथे मूग डाळ वापरली तरी सुद्धा चालू शकेल. दोघांचं प्रमाण एकाच वाटीने तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. इतक्या प्रमाणात अगदी 4 जणांसाठी सकाळच्या पोटभरीचा नाश्ता तयार होतो. तुम्हाला जास्त करायचं असेल तर तुम्ही मोठ्या एखाद्या वाटीने प्रमाण घेऊ शकता. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ डाळ तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक 4 ते 5 तास भिजत ठेवायचं आहे. सकाळी करायचं असेल तर रात्री भिजत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल, संध्याकाळी करायचं असेल तर सकाळी भिजत ठेवलं तरीसुद्धा चालू शकेल. तुम्ही जर मुगाची डाळ वापरताय ना तर ते भिजायला फार जास्त वेळ लागणार नाही, 2 तासात चांगली भिजून तयार होईल. आपण इथे सालांसकट हिरवे मूग वापरलेले होते म्हणून साधारणतः 4-5 तास आपण हे भिजत ठेवलेले आहे. अगदी मौसूद मस्त दोन्ही जिन्नस छान भिजलेली आहे. आता ज्या कपने तुम्ही दोन्ही जिन्नस मोजून घेतलेली होती अगदी त्याच कपने 1 कप किंवा 100 ग्राम प्रमाणात इथे आपण जाड पोहे घेतलेले आहेत. पोह्यांमुळे काय होतं माहिती आहे का, सोडा किंवा इनो घालावा लागत नाही, दही वापरावं लागत नाही, मस्त जाळीदार आणि मौसूद तुमचा ढोकळा खाण्यासाठी तयार मिळतो. एक 2 पाण्याने पोहे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि हे पोहे एक 2 मिनिटासाठी बाजूला ठेवून देणार आहोत. दुसरीकडे इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. डाळ तांदूळ भिजवलेले त्यातलं सगळं पाणी निथळून एक 3 ते 4 पळ्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. कमीत कमी पाण्याचा उपयोग करून जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि हेच पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आता इथे आपण एक 2 ते 3 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहे, 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. दोन्ही जिन्नस तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. एक चमचा आपण इथे साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला चालत नसेल तर गूळ 1 चमचा तुम्ही इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. अगदीच पाव चमचा हळद घेणार आहोत. कमीत कमी हळद घालायची, नाही तर ढोकळा जास्त लाल पडतो.
तेलातल्या किटलीतली बरोबर एक पळी आपण इथे कच्चं तेल घेतलेलं आहे. आता तुमच्याकडे पळी नसेल तर घरामध्ये नॉर्मली चमचा असतो नाश्त्याचा, त्या चमचाने बरोबर 5 चमचे आपण इथे साधं आणि कच्चं तेल घेतलेलं आहे. जर पळीचं प्रमाण नसेल तर चमचाने तुम्ही इथे वापरू शकता. घेतलेली सगळी जिन्नस चमचानेच तुम्हाला इथे मोजून घ्यायचं आहे आणि छान मिक्सरला बारीक पेस्ट आपण फिरवून घेतलेली आहे. लक्षात असू द्या, डाळ तांदूळ घालायचे आहेत, पोहे घालायचे आहेत, लागेल तसं भिजवलेलंच पाणी वापरायचं आहे. कमीत कमी पाणी वापरून जमेल तितकी बारीक पेस्ट आपल्याला फिरवून घ्यायची आहे. तर असं हे संपूर्ण डाळ तांदूळ पोहे आपण थोडंसं पाणी घालून अशी छान पेस्ट करून घेतलेली आहे. आता 1-2 मिनटं याला छान फेटून घेणार आहोत. तर बघू शकता अगदी मस्त याची छान कन्सिस्टन्सी झाल्यासारखी तुम्हाला दिसत असेल. तर या पिठाचा फक्त ढोकळाच नाही बरं का, तर तुम्ही असे आप्पे तयार करू शकता, मऊ लुसलुशीत इडलीसुद्धा तयार करू शकता. आता इतकं सगळं पीठ मी वापरणार नाही आहे, तर थोडंसं यातलं काढून ठेवते. उद्या सकाळी याचे मी मस्त लुसलुशीत आप्पे करणार आहे. आप्पेसाठी हेच पीठ आहे, फक्त यामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं जिरं किंवा धने जिरे पूड घालू शकता आणि थोडंसं तेल घालून तुम्ही आप्पे करू शकता. तर हे पीठ मी बाजूला ठेवून दिलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तसं हे संपूर्ण पीठ तयार करून तुम्ही फर्मेंट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता, म्हणजे आणखीन जास्त हलकी तुमची इडली किंवा डोसा व्यवस्थित सगळे तयार होतील. आणि हे उरलेलं पीठ आहे ना, तर याचे आपण मस्त जाळीदार ढोकळे तयार करणार आहोत. गॅसवर एक कढईमध्ये तांब्याभर पाणी छान उकळत ठेवलेलं आहे. यामध्ये घरातली एखादी कोणतीही प्लेट किंवा एखादी जाळी वगैरे असेल ना, तर ती ठेवायची आहे. यावर एक ताट ठेवलेलं आहे, त्याला थोडंसं हवं असेल तर तेल लावून घ्यायचं आहे आणि तयार जे पीठ आहे ते संपूर्ण आपण यामध्ये घालणार आहोत. पीठ चांगलं फेटून घेतलं की छान हलकं होतं, त्याला सोडा किंवा इनो घालावा लागत नाही. दहीसुद्धा आपण इथे वापरलेलं नाही. असं हे पीठ संपूर्ण घातलेलं आहे. झाकण लावायचं आहे. मोठ्या आचेवर 5 मिनटं आणि मध्यम आचेवर एक 5-6 मिनटं आपण म्हणजे साधारणतः 10-12 मिनटं आपण हे छान वाफवून घेणार आहोत. अजिबात कुकरला वगैरे हे करत बसायचं नाही. आता एका बाजूला ढोकळा होते, थोडंसं पीठ उरलेलं आहे, तसा विचार केला मस्त याचे छान आपण डोसे तयार करूया. तर सिम्पली आपला पोळ्यांचा हा जुना लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे. आवश्यकतेनुसार लहान मोठं जसं तुम्हाला लागत असेल तसं तुम्हाला यामध्ये पीठ घालायचं आहे. थोडंसं पीठ पातळ करून घेतलं आहे, कारण डोशाचं पीठ थोडंसं पातळ असतं, तर यामध्ये थोडंसं मी पाणी वाढवलेलं आहे आणि छान पातळ डोसा आपण घातलेला आहे. मध्यम आचेवर साधारणतः एक 5 मिनटं होऊ देणार आहोत. थोडीशी बाजू सुकली की याला थोडंसं तेल, तूप किंवा थोडंसं बटर लावू शकता. नसेल तर असंच तुम्ही हे भाजून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. असं हे मस्त आपला कुरकुरीत आणि खूप जास्त पौष्टिक हे असा डोसा तुमचा तयार झालेला आहे. म्हणजे असं पीठ तयार केलं की तुम्हाला याचे वेगवेगळे पौष्टिक पदार्थ करून खाता येतील. असा हा मस्त कुरकुरीत खुसखुशीत खूप जास्त पौष्टिक डोसा तयार झालेला आहे. फक्त पीठ घालून तुम्ही अशा आंबोळ्यासुद्धा तयार करू शकता. बटाट्याची पिवळी भाजी करून तुम्ही हा मसाला डोसा म्हणून सुद्धा मुलांना देऊ शकता. हवं असेल तर दोन्ही बाजूने भाजून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. तर असं हे पीठ तुम्ही एकदाच करून ठेवा, म्हणजे असे वेगवेगळे पदार्थ करून तुम्हाला खाता येतील.
इथे साधारणतः एक 10-12 मिनटं झालेली आहेत. झाकण काढून बघणार आहोत. मध्यभागी सुरी किंवा फोर्क असा घालायचा आहे किंवा टूथपिक घालू शकता. अजिबात याला पीठ लागलेलं नाही, याचा अर्थ तुमचं हे मस्त शिजून तयार झालेलं आहे. थोडंसं कोमट केलं की आपसूक हे आपल्या ताटापासून वेगळं झालेलं आहे. बघू शकता अगदी हलका फुलका जाळीदार आणि मस्त तुमचं हे तयार झालेलं आहे. आता आवडीप्रमाणे तुम्हाला जसे लहान मोठे तुकडे करायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. हवं असेल तर असंच ओल्या नारळाची चटणी किंवा लसणाच्या तिळाच्या चटणीवर तुम्ही असंच खाल्लं किंवा मुलांना डब्याला दिलं तरीसुद्धा चालू शकेल. खूप जास्त पौष्टिक आहे. हलकेसे थोडेसे लाल स्पॉट तुम्हाला इथे दिसत असतील तर हिरवे मूग सालांसकट वापरलेलं होतं तर त्याच्यामुळे असं थोडासा याला रंग येतो. आता याला आणखीन छान पौष्टिक, छान टेस्टी, कुरकुरीत होण्यासाठी एका पसरट तव्यामध्ये चमचाभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पाव चमचा मोहरी, 5-6 कढीपत्त्याची पानं, 2 लाल सुक्या मिरच्या छान मस्त मध्यम आचेवर खरपूस परतून घेतलेला आहे. हलकासा रंग बदलला की यामध्ये थोडंसं हिंगपूड आणि चमचाभर पांढरे तीळ घेतलेले आहे. अशी ही फोडणी मस्त खरपूस झालेली आहे आणि यावर हे तुकडे घालणार आहोत. आता तुकडे तुम्हाला असे हवे असतील किंवा छोटे छोटे हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर असे हे आपण छान मस्त खरपूस एका बाजूने करून घेतलेलं आहे. बाजू उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा, म्हणजे साधारणतः दोन्ही बाजूने एक 2-2 मिनटं आपण मस्त कुरकुरीत आणि छान खमंग भाजून घेतलेला आहे. जर सेम पद्धतीने हे पीठ तुम्ही तयार करून थोड्याशा उबदार ठिकाणी 5-6 तास ठेवून दिलं तर आणखीन याला छान जाळी येऊ शकते. पोहे वापरल्यामुळे एकदम जाळीदार आणि अगदीच हलका फुलका हा तुमचा नाश्ता तयार झालेला आहे. तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीत नवीन प्रकारचा हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.